बातमी साताऱ्यातून येते. विषप्राशन प्रकरणाला आता एक वेगळं वळण मिळालेलं आहे. स्वतःच्याच कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न उघडकीस आलेला आहे. करणीच्या नावाखाली अख्ख्या कुटुंबालाच विष पाजल्याचं देखील समोर येत आहे. राहुल तपासे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, नेमका प्रकार काय हा?
विलास, सगळ्यात मोठी वाईट घटना ही म्हणावी लागणार आहे. स्वतःच्या मुलांना, बायकोला आणि स्वतःच्या आईला संपवण्याचा प्रयत्न या व्यक्तीने केलेला आहे. विष्णू चव्हाण असं या व्यक्तीचं नाव आहे. तो हे सगळं कुटुंब आहे ते बारामती या ठिकाणी राहणार आहे. ते सगळं कुटुंबाला जी काही बाधा होती किंवा जी काही त्रास होता याचं कारण करणीला जोडलं होतं आणि या कुटुंबाला सांगण्यात आलं की आपल्यावरती करणी केलेली आहे, त्या कारणातून जर काही करणी फेडायची असेल तर मांढरदेवी गडावरती जाऊन तुम्हाला हे अमृत प्यावं लागेल असं ह्या विष्णू चव्हाण याने सांगितलं आणि अख्ख्या कुटुंबाला एक बाटली दिली होती. ही बाटली त्यांनी फलटण या ठिकाणी दिली. हे संपूर्ण कुटुंब मांढरदेवी गडावरती आल्यानंतर या कुटुंबानं सगळ्यांनी एकत्रितरित्या बसून करणी फेडण्याच्या कारणास्तव हे अमृत म्हणून जे दिलेलं विष होतं ते पिलं आणि काही वेळातच या सगळ्यांना उलट्या सुरू झाल्या. यातला जो 22 वर्षाचा मुलगा आहे स्वप्नील चव्हाण याचा जागीच मृत्यू झाला. मात्र उर्वरित जे 5 जण आहेत त्यांच्यावरती शासकीय रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या सगळ्या प्रकरणाच्या हालचाली ज्या वेळेला संशयास्पद वाटल्या त्यावेळेला मात्र पोलिसांनी चांगल्या पद्धतीने तपास करून त्यातला जो बाप आहे जो विष्णू चव्हाण याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आता याच्यावरती 302 प्रमाणे आणि 307 प्रमाणे 306 प्रमाणे गुन्हा दाखल केला जाईल. एकंदरीतच अतिशय दुर्दैवी घटना ही म्हणावी लागणार आहे. सध्या आता पोलीस अधीक्षकांनी स्वतःहून लक्ष घातलेलं आहे आणि त्या पद्धतीने याचा तपास सुरू झालेला आहे. विलास.
धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा अत्यंत धक्कादायक ही बातमी आहे.